सर्वत्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी गर्दी आहे. या शासनाने सुरू केलेल्या योजनेचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच अर्धे तिकीट सुद्धा केली आहे. पण ज्या प्रकारे महिलांना मदत म्हणून शासन नवनवीन योजना सुरू करत आहे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सावत्र भावाची वागणूक न देता त्यांचेही प्रश्न समजून घ्या, अशी मागणी शासनाला शिवसेना दर्यापूर तालुका संघटक अमोल पाटील गावंडे यांनी केली आहे. दर्यापूर तालुक्यातील नालवाडा ते आराळा रस्त्यावर गावातील जवळपास ऐंशी टक्के शेती असून रोज असंख्य शेतकरी या रस्त्याने ये जा करतात. पण या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली असून शेतकऱ्यांना शेतात खत नेण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. तरी शासनाला अमोल पाटील गावंडे यांनी विनंती केली आहे की लाडकी बहिणीला हजारो रुपये द्या, पण सावत्र भाऊ समजणाऱ्या शेतकऱ्यांना पांदन रस्ता देऊन सहकार्य करावे. या पांदन रस्त्यासोबतच नालवाडा गावातील पुनर्वसन भागातील रस्त्याची व नाल्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था असून या सर्व समस्यांकडे शासनाने लक्ष द्यावे, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नालवाडा ग्रामस्थ निवडणुकीवर बहिष्कार घालणार असल्याची माहिती शिवसेना तालुका संघटक अमोल पाटील गावंडे यांनी दिली आहे. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.